नमस्कार, Lokmat डिजिटलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. एकीकडे इयर एंड आणि क्रिसमस असा दोन्हीचा उत्साह राज्यभरामध्ये, देशभरामध्ये सुरू झालेला आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्रात मात्र जरांगेंनी दिलेली 24 डिसेंबरची जी डेडलाईन आहे ती जवळ आली आहे आणि manoj jarange हे कालपासून प्रचंड संतापलेले आहेत, कारण सरकारचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं आणि या शिष्टमंडळासोबत जी चर्चा झाली ती निष्फळ ठरली आणि यानंतर मात्र जरांगे आक्रमक झालेले आहेत. यानंतर त्यांची रात्री उशिरा पहिली सभा जालन्यातल्याच बदनापूर इथं झाली आणि तिथून त्यांनी सरकारला थेट इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे मराठा आरक्षण आंदोलनाची दिशा काय असणार आहे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. manoj jarange नेमकं मराठा समाजाला कोणती दिशा सांगतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर जे शब्द जरांगेंनी सांगितले ते म्हणजे आरक्षणाबाबत सगळे सोयरे हा जो उल्लेख आलेला आहे या शब्दावरून वाद निर्माण झालेला आहे. हा वाद नेमका काय आहे, यातनं मार्ग काढणं शक्य आहे का, याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात, या सगळ्यावर आपण आजच्या या शोमध्ये चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. मी थेट जातोय. नेमकं जरांगेंनी आता जी भूमिका घेतलेली आहे आणि सरकार आता स्पष्टपणे पहिल्यांदा भूमिका मांडताना दिसतंय की हे कायद्यात बसत नाहीये, काय तिढा नेमका निर्माण झाला आहे?
सरकारनं म्हणजेच सरकारच्या वतीनं काल जे 3 मंत्री manoj jarange पाटलांना शेवटचे भेटले, ज्येष्ठ मंत्री गिरीश महाजन, त्यानंतर उदय सामंत आणि संदीपान भुमरे, हे जसे manoj जरांगेंना भेटले ना, तसंच जालन्यातल्याच म्हणजे जालना जिल्ह्यामध्येच वडीगोद्री इथं ओबीसी समुदायाचे काही लोक हे उपोषणाला बसले आहेत. गेल्या 15 दिवसांपासून ते उपोषणाला बसले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र जारी करणं चाललंय ते थांबवा, कुणबी प्रमाणपत्र असे जारी करू नका. प्लस सध्याचा जो ओबीसी कोटा आहे किंवा सध्याचं जे राज्यातलं ओबीसी आरक्षण आहे त्याला धक्का लावता कामा नये, अशा मागण्या घेऊन तिथे उपोषणाला वडी गोद्रीला जी ओबीसी समुदायाची लोकं बसली त्यांनाही हे शिष्टमंडळ जाऊन भेटलं आणि या शिष्टमंडळांनी त्यांना आश्वासन दिलं की आत्ता जे काही चाललं आहे ते कुणबी नोंदी ज्या व्हॅलिड आहेत, जिथे असं दिसतंय की वंशावळी जुळते आहे वडिलाच्या बाजूची, तरच कुणबी प्रमाणपत्र जारी केलं जातं आहे. आणि आपल्याकडं 24 नोव्हेंबर 2017चा GR आहे, जो सुधारित GR आहे, की जर का कुणबी नोंदी आढळल्या, तसे पुरावे आढळले आणि त्यामध्ये 3 पिढ्यांची वंशावळी जुळली, म्हणजे वडिलाकडं आले तर मग आजोबाकडेही पाहिजे आणि पंजोबांकडेही पाहिजे, तर मुलाला मिळेल.
अशा पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र हे कास्ट व्हॅलिडिटी कमिटीसमोर व्हॅलिड ठरतात, म्हणजे वैध ठरतात. आत्ता जे कुणबी प्रमाणपत्र दिलं जात आहे म्हणतायत प्रांताधिकाऱ्याकडनं, ते कास्ट सर्टिफिकेशन आहे. म्हणजे काय, ती पहिली पावती आहे की होय तुम्ही कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र होत आहात. ते कुणबी प्रमाणपत्र किंवा तुम्हाला कुणबी आरक्षण मिळालं असा त्याचा अर्थ नाही. जात पडताळणी समिती जेव्हा त्यावरती शिक्कामोर्तब करेल तेव्हाच तुम्हाला जे कास्ट सर्टिफिकेट मिळालं आहे ते व्हॅलिड होईल, म्हणजे तुम्हाला कुणबी आरक्षण मिळेल. आता प्रश्न असा आहे की मोठ्या प्रमाणात म्हणजे न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं अहवाल, जो आपला दुसरा अहवाल अधिवेशनादरम्यान 4 दिवसांपूर्वी दिला, त्यामध्ये असं सांगितलं की 54,81,000 इतक्या राज्यभरात कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत. आणि मग त्याचा अभ्यास करून, त्याचा नीट साकल्यानं विचार करून तिथे कुणबी प्रमाणपत्र जारी केले जाऊ शकतात. पण त्यासाठी अभ्यास हा सर्व स्थानिक पातळीवरती, म्हणजेच राज्यभरातल्या 36ही जिल्ह्यांच्या पातळीवरती प्रांताधिकाऱ्यांची जी नेमणूक करण्यात आलेली आहे आणि मग तो जो एक सक्षम उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी ते प्रमाणपत्र जारी करू शकतो, पण त्याची शहानिशा केल्यानंतर 54,81,400 इतके कुणबी पुरावे किंवा दस्तऐवज की ज्या आधारे कुणबी प्रमाणपत्र दिलं जाऊ शकतं अशी प्राथमिक माहिती ही 54,81,400 पुरावे कुणबी मराठा मराठा कुणबी कुणबी असे सापडलेले आहेत. त्यातले फक्त 28,000 इतकेच पुरावे कुणबींचे हे मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यात सापडलेले आहेत. लक्षात घ्या, manoj jarange patil यांचं उपोषण जे ऑगस्ट महिन्यात सुरू झालं शेवटच्या आठवड्यामध्ये, ते मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये ज्या 1967च्या आधीच्या कुणबी नोंदी, मग त्यामध्ये निजाम काळातल्या हैदराबाद स्टेटमध्ये मराठवाडा होतं, तिथनं कुणबी नोंदी शोधा, किंवा त्यांचं दप्तर जेव्हा 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा औरंगाबादला म्हणजेच विभागीय आयुक्तालयाच्या मुख्यालयात आलं, ते तपासा. ठिकठिकाणच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, त्यांच्या प्रांताधिकारी कार्यालयामध्ये ज्या ज्या नोंदी आहेत तिची कागदपत्रं आहेत, अशी 11 प्रकारची कागदपत्रं आहेत, त्यावरच्या नोंदी शोधा, पुरावे शोधा, अशी मागणी ही manoj jarange पाटलांची ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जेव्हा ते उपोषणाला बसले होते तेव्हा होती. उपोषण सुरू झालं 28 ऑगस्टला. चौथ्या दिवशी 2 सप्टेंबरला पोलिसांचा लाठीचार्ज झाला.
या सबंध प्रकरणाला वेगळं वळण लागलं. जवळपास 100 लोक जखमी झाले, त्यातले 70 लोक हे अतिजखमी झाले, पोलीससुद्धा 70 जखमी झालेले आहेत. manoj jarange पाटलांनी अनेक मुलाखतींमधून हा दावा केलेला आहे की पोलिसांनी गोळीबारही केला आणि छर्ऱ्यांचा तो म्हणजे बंदुकीतून छर्रे सोडले, अनेकांच्या पोटात छर्रे गेले आणि कमरेच्या वर लाठीचार्ज झाला. तेव्हा अनेक महिलांची तोंड वगैरे फुटलेली व्हिज्युअल्स किंवा दृश्य आपण ही प्रसारमाध्यमाच्या पडद्यांवरती, मग टीव्हीचा असू दे की आमचा डिजिटलचा असू दे, तुम्ही बघितलेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की manoj jarange पाटलांची जी मूळ मागणी होती त्या मागणीचा जर का विचार केला तर मग आत्ता न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा अहवाल जो राज्य सरकारकडे आला आहे त्यात 28,000च कुणबी पुरावे मराठवाड्यात सापडलेले आहेत. पण त्यांनी त्यांची मागणी ही व्यापक केली. ते म्हणाले राज्यभरातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. आता त्यांची मागणी काय की नवरा बायको असते, पती पत्नी असते, नवऱ्याच्या म्हणजे पतीच्या मुलाला, पतीच्या वडिलाला, आईला यांना कुणबी आरक्षण प्रमाणपत्र मिळत असेल तर ते जर का मिळत असेल कायद्यानं तर ते मिळतं. manoj jarange पाटलांची मागणी वाढली आहे. ते असं म्हणतायत की पती पत्नीपैकी जी पत्नी आहे तिच्या सोयऱ्यांनाही, सोयरे हा शब्द वापरला आहे, तिच्या सोयऱ्यांनाही म्हणजेच पत्नी जर का ओबीसी असेल, ती कुणबी असेल मुळात, आणि तिनं 96 कुळी मराठ्याबरोबर किंवा असा मराठा मराठवाड्यातला जसा दावा manoj jarange पाटलांनी केला की आमच्याकडं आम्ही कुणबी असूनही आमच्याकडं मराठा हेच कागदपत्रावरती नोंदी असल्यामुळे आमच्याकडं कुणबी प्रमाणपत्र नाही, ते आम्हाला द्या. तर मग कुणबी पत्नी आहे म्हणजे बायको कुणबी आहे, नवरा मराठा आहे, नवऱ्याकडं आरक्षण नाही आहे, बायकोकडं आरक्षण आहे. मग त्या दोघांचे जे अपत्य असतील, मुलं असतील, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे असा दावा मागणी ही manoj jarange पाटलांनी आता लावून धरलेली आहे. आणि काल जेव्हा राज्याचे 3 ज्येष्ठ मंत्री हे manoj jarange पाटलांना भेटले, त्यातले गिरीश महाजन यांनी स्पष्टपणे, आणि हे सबंध राज्यानं ऐकलेलं आहे, काल लाईव्ह टीव्हीच्या पडद्यावरती चाललं होतं, त्यांनी थेट आणि स्पष्टपणे manoj jarange पाटलांना जे सांगितलं ते मी मुद्दामहून आज लोकमतच्या पहिल्या पानावरती ही बातमी आहे म्हणून वाचून दाखवतोय. त्यात गिरीश महाजन असं म्हणाले की नोंदी असणाऱ्या सर्व नातेवाईकांना, रक्ताच्या सर्व सोयऱ्यांना आणि त्या नोंदींच्या आधारे मागेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशी नोंद उपोषण सोडताना जरांगे यांनी घेतली होती. त्यावर वडिलांच्या रक्ताच्या नात्यातील नातेवाईकांना, कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल, पण पत्नीकडील, आई वडिलाकडील म्हणजे पत्नीच्याही आई वडिलाकडील सर्व सोयऱ्यांना लाभ देता येणार नाही. म्हणजे पत्नीकडील आणि ती पत्नी ज्या पतीची पत्नी आहे त्यांच्या अपत्यांना, त्यांच्या सोयऱ्यांना लाभ देता येणार नाही. म्हणजे काय, एखाद्या घरामध्ये नवरा मराठा आहे, तो आरक्षणाच्या बाहेर आहे, बायको रोटीबोटी व्यवहारामध्ये कुणबी आहे, तिच्याकडं तिचं शिक्षण ओबीसी आरक्षणावरती झालं आहे समजा, तिच्याकडं कुणबी प्रमाणपत्र ओबीसीचं ऑलरेडी आहे, पण तिनं मराठ्याशी लग्न केलं आहे, त्यांना जी अपत्य होती त्यांना आरक्षण कुणबींचं मिळणार नाही, ओबीसीचं आरक्षण मिळणार नाही. हे काल गिरीश महाजन यांनी स्पष्टपणे manoj jarange पाटलांना सांगितलं. आणि त्याच वेळेस गिरीश महाजन असंही म्हणाले की कुणबी नोंदी सापडणाऱ्या पत्नी, आई, मामाकडील सर्वच सोयऱ्यांना याचा लाभ देता येणार नाही, ते कायद्यात टिकणारही नाही. शिंदे समिती मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर पुढील 1 ते 1.5 महिन्यात कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला मिळावे यासाठी शासन सकारात्मक आहे. त्यामुळं manoj jarange यांनी 24 डिसेंबर जो अल्टिमेटम दिलाय तो अल्टिमेटम असा न देता शासनाला काही अवधी द्यावा, म्हणजे वेळ द्यावा. नोंदी असताना प्रमाणपत्र दिले जात नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे स्पष्ट करताना मंत्री गिरीश महाजन यांनी असं सांगितलं. पुढं मुंबईसारख्या ठिकाणी आंदोलन होणार म्हटल्यावरती पोलिसांना दक्षता घ्यावी लागेल, त्यासाठी नोटिसा ह्या साहजिकच पोलीस प्रशासन, मुलकी प्रशासन हे देतं, त्यांनी ते दिलेलं आहे. जमावबंदी लावायची असेल तर तो अधिकार हा पोलीस प्रशासनाचा आहे, मुलकी प्रशासन शिफारस करू शकतं. आणि होय, Manoj Jarange पाटलांची जी पुढच्या सभा आहेत तिथे ट्रॅक्टरनी मोठ्या संख्येनं लोक येत आहेत, तर ट्रॅक्टर काढू नका अशाही नोटिसा गेल्या, त्यावरही manoj jarange patil हे चिडलेले आहेत. थोडक्यात गिरीश महाजन यांनी राज्य सरकारच्या वतीनं manoj jarange पाटलांच्याच व्यासपीठावर manoj jarange पाटलांच्या समोर हे स्पष्ट केलेलं आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भात पत्नी जिच्याकडं समजा कुणबी प्रमाणपत्र आहे पण नवऱ्याकडं नाही, तर त्या पत्नीकडील सोयऱ्यांना लाभ देता येणार नाही, म्हणजे पत्नीच्या अपत्यांनाही देता येणार नाही. आणि एखादी पत्नी जर का ही मराठ्याशी लग्न केलं असेल तर माझी पत्नी ही कुणबी आहे म्हणून आम्हाला आमच्या घराला म्हणजे सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ द्या असं तिच्या सासरकडचे म्हणू शकत नाही. म्हणजे तिथे ते डिस्टंट रिलेशनमध्ये येतात, दूरचे नातलग ठरतात, ते रक्तातले नातलग ठरत नाहीत. रक्तातले नाते म्हणजे काय की वडिलाच्यामुळं जे अपत्य निर्माण होतं, वडिलाकडं जे आत्ता प्रमाणपत्र आहे किंवा नाही आहे त्यानुसार त्याच्या अपत्यांना मुलांना आरक्षण मिळेल किंवा नाही अशी कायद्याची तरतूद आहे. पण बायको आमची ओबीसी आहे, पत्नी ओबीसी आहे म्हणून मग मलाही आणि माझ्या मुलांनाही माझ्या आईवडिलांनाही असा नवरा म्हणू शकत नाही. हे काल सरकारनं म्हणजेच गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यावरनं आता manoj jarange patil म्हणतायत की मग याचा काय उपयोग. मी मागेही सांगितलं होतं एका कार्यक्रमामध्ये की मंडल आयोगाची अंमलबजावणी झाल्यानंतर विदर्भातनं खास करून अमरावती विभागातनं कुणबी, त्यातही तिरळे, घाटोळे, धनोजे, त्यानंतर झाडे, खैरे, त्यातल्या त्यात तिरळे, घाटोळे, धनोजे, झाडे या कुणब्यांमधल्या सोयरिकी मराठवाड्यातले मराठे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र नाही अशांमध्ये मोठ्या प्रमाणात झाल्या. त्यातल्या त्यात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमधनं खूप सोयरिकी ह्या गेल्या 30-35 वर्षांमध्ये मराठवाड्यात झालेल्या आहेत. तिथे नवऱ्याकडं प्रमाणपत्र नाही ओबीसीचं किंवा कुणबी, पण पत्नी जी विदर्भातून तिरळे कुणबी किंवा तत्सम कुणबी म्हणून आहे आणि तिला आधीपासूनच तिचं शिक्षण आणि तिची अपब्रिंगिंग हे आरक्षण घेऊन झालं आहे समजा किंवा त्याच्या सोयी सवलती घेऊन झालेलं आहे, तिच्याकडं प्रमाणपत्र आहे, तर ती ओबीसी ठरते. मग अशा सोयरिकी काय इतक्या जास्त झाल्या त्याचाही एक गुपित असं आहे की, आणि हे कागदावरती रेकॉर्डमध्ये आहे, अनेक वेळा असा विचार होतो की जर का जिल्हा परिषदांच्या निवडणुका लढायच्या असतील, महिला आरक्षण आलं तरी सुनबाई चालतात आणि OBC आरक्षण आलं तरी सुनबाईंकडे कुणबी प्रमाणपत्र किंवा OBC प्रमाणपत्र आहे, म्हणूनही या सोयरिकी वाढलेल्या आहेत. आता manoj jarange patil यांनी मागणी केल्यावरही राज्य सरकारने हे सांगितलं की पत्नीला मिळेल, कारण तो तिचा अधिकार आहे, ती OBC प्रमाणपत्र घेऊनच इथे लग्न केलेलं आहे, पण म्हणून मग तिच्या अपत्यांनाही मिळेल तिच्यामुळे, ते होणार नाही, किंवा नवऱ्यालाही मिळेल, ते होणार नाही. म्हणजे पत्नी आपलं सासर कुणबी करू शकत नाही किंवा OBC करू शकत नाही. सुनबाई सासराला किंवा सासरकडच्यांना OBC प्रमाणपत्र मिळवू देऊ शकत नाही. नवरा बायकोला देऊ शकतो का? नवरा आपल्या अपत्यांना देऊ शकतो का? तर तो देऊ शकतो, तसा कायद्यात तजवीज आहे, कारण ते वंशावळी जी आहे ती वडिलोपार्जित म्हणजेच वडिलांच्या बाजूनं ती पिढी दर पिढी अशी जुळली पाहिजे, तिथं अपत्यांना ते मिळतं. असा हा वाद आहे. जरांगे पाटील काय ऐकायला तयार नाही आहेत. 2 दिवसांवरती त्यांची 24 डिसेंबरची डेडलाईन आलेली आहे आणि ते आपल्या भूमिकेवरती ठाम दिसत आहेत.
बरोबर आहे, जरांगे ठाम आहे, ते सरकारला इशारा देत आहेत. पण गिरीश महाजन यांनी नेमकं जरांगेंसमोर पहिल्यांदा सरकारतर्फे स्पष्ट बोलले, ते काय म्हटले होते आणि त्यांना जरांगेंनी रात्री सरकारला काय इशारा दिला तो बघूया.
आरक्षण देताना म्हणजे आता आम्ही या नोंदी काढतो आहोत, पण या नोंदी काढत असताना ज्याचं नाव निघालं त्याचे रक्तमासातले नातेवाईक, रक्तमासातले म्हणजे आपल्याकडे हा नियमच आहे, हा कायदा आहे, हा देशभर आहे की मी आणि माझी पत्नी जर असेल तर पत्नी ही त्यात गृहीत धरली जाते. गृहीत धरली जाते म्हणजे तिच्या नावाने OBC certificate मिळत नाही. मी OBC असेल तर मग माझा मुलगा आहे, मुलगी आहे, भाऊ आहे, काका आहे, चुलते आहेत, म्हणजे त्यांना ते सर्टिफिकेट मिळू शकतं. पण माझी पत्नी आहे, पत्नीचे मुलं मुली, तिचा भाऊ, म्हणजे यांना ते सर्टिफिकेट लागू होत नाही, ते मिळत नाही. परंतु यात मागच्या वेळी जे बोलणं झालं जरांगे पाटील साहेबांबरोबर, तर त्यात असं लिहिलं की सोयरे संबंध, सगळे संबंध, सगळे सोयरे हा शब्द त्यात टाकला गेलेला आहे. जरांगे पाटील म्हणतात की सोयरे म्हणजे काय, सोयरे म्हणजे आपले व्याईदोही, हा शब्दशः अर्थ त्यांनी घेतलेला आहे. परंतु तो नियमामध्ये कुठे बसत नाही. आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय त्या संदर्भामध्ये झालेले आहेत, अनेक लोक कोर्टामध्ये गेलेले होते, सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळलेलं आहे की मुलीकडचं आरक्षण तुमचं गृहीत धरलं जात नाही आणि म्हणून वडिलांकडचं म्हणजे वडील असतील म्हणजे माणूस असेल तर त्याचंच रक्तवंशावळीतले जे खालचे नातेवाईक आहेत त्याचे सगळे संबंध आहेत, सगळे संबंध म्हणजे रक्तातले जे आहेत त्यांनाच ते सर्टिफिकेट मिळतं. आणि म्हणून या गोष्टीवर थोडा आमचा टाय झालेला आहे की सगळे सोयरे म्हणजे मुलीकडच्या नाही, म्हणजे मला दिलं तर माझ्या पत्नीलाही द्या, तिच्या भावालाही द्या, तिच्या वडिलांनाही द्या. मला वाटतं असं कुठेही कायद्यामध्ये नाही आहे. मी त्यांना तेच समजून सांगितलेलं आहे. पण ते लिहिलं गेलेलं आहे. मागच्या वेळी आरक्षण सोडताना जे सगळे आमचे सहकारी आलेले होते तर तो सोयरे शब्द त्यांनी पकडल्यामुळे थोडी अडचण या ठिकाणी झाली. पण मला ते
सगळ्या ताकदीचे लोक उपोषण सोडताना सरकारनं आणले आणि सरकारने सांगितलं आता याप्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो, त्याप्रमाणे आपण करू. आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले. त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले. पहिला शब्द, ज्याची नोंद सापडल, 1967च्या अगोदरची नोंद सापडली, ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल, ही एक विषय त्यातला घेतला. दुसरा, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल, असे दोन शब्द घेतले.
जरांगेंनी सरकारला इशारा दिला आहे, 24 तारखेपर्यंत त्यांनी पुन्हा एकदा सरकारला वेळ दिला आहे, तोपर्यंत निर्णय घ्या म्हणतायत. पण गिरीश महाजन असं म्हणतायत की सरकारने जे लिहून दिलं सगळे सोयरे शब्द, त्यावर जरांगे अडून बसलेत. मग सरकारने सगळे सोयरे शब्द लिहून दिलेला आहे, सरकारचाच गोंधळ झाला आहे सगळे सोयऱ्यांमध्ये.
अगदी बरोबर आहे. आणि आत्ता आपण बोलत होतो तेवढ्यात मला एक मेसेज आलेला आहे की गिरीश महाजनांना काय सांगायचं आहे आणखी सोपं करून सांगा. तर तेवढ्या वेळात मी ते लिहून काढलं आणि तो फोटो काढला आहे. ते असं आहे की ओबीसींना धक्का न लावता मराठा समाजास आरक्षण द्यायचं आहे असं गिरीश महाजन म्हणाले आणि ती भूमिका मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सरकारची आहे असंही म्हणाले. पण पुढे ते काय म्हणतायत सगळे सोयरे, तू जो प्रश्न विचारला त्यात ते असं म्हणतायत जे कुणबी आहेत ते ओबीसीतच आहेत आणि ही फॅक्ट आहे. आज महाराष्ट्राच्या ओबीसीमध्ये जर का आपण 19% ओबीसी पकडले की ज्यामध्ये ओबीसीच्या मातब्बर जाती आहेत, तर त्यामध्ये मेजॉरिटी ऑफ the chunk त्या ओबीसी 19% हा कुणबी जे 50हून अधिक असे 56 असे वेगवेगळ्या पोटजातीचे कुणबी आहेत त्यांना मिळालेला आहे. त्यातला त्या डॉमिनंट कुणबी म्हणजे कोणते? तिरळे कुणबी, घाटोळे कुणबी, धनोजे कुणबी, झाडे कुणबी, खैरे कुणबी हे डॉमिनंट आहे. त्यात मग पाटील आले, देशमुख आले, असे अनेक आले, आसामी आले, तुमच्या अकोला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर अशा पद्धतीचा जो शहर आहे कुणब्यांचा तो सध्याच्या ओबीसी कोट्यामध्ये महाराष्ट्रातला सर्वाधिक आहेत आणि म्हणून मराठा कुणबी होतो म्हणतायत म्हटल्यावरती ओबीसी उफाळून आलेले आहेत, हे एक त्याचं कारण आहे. आणि काल गिरीश महाजन जसं म्हणाले की जे कुणबी आहेत ते ओबीसीतच आहेत. आईच्या जात प्रमाणपत्रावरून नव्हे तर वडिलांच्या जातीवरून रक्ताच्या नातेवाईकांना जात प्रमाणपत्र देण्यात येतात. होय, महाराष्ट्रामध्ये काय देशातही कायद्यानं जसं गिरीश महाजन म्हणतात तसंच आईच्या जात प्रमाणपत्रावरून नाही, म्हणजे जर का आई कुणबी आहे आणि वडील मराठा आहे, नाही, वडिलाच्या जातीवरून रक्ताच्या नातेवाईकांना जात प्रमाणपत्र देण्यात येतं. पत्नीकडील म्हणजे बायकोकडील सोयरे रक्ताच्या नात्यांमध्ये येत नाहीत. म्हणजे एखाद्या नवऱ्याची बायको जर का कुणबी असेल आणि तिच्याकडं प्रमाणपत्र असेल, तिचे जे आई वडील आहेत, तिचे जे भाऊ आहेत, ते त्या नवऱ्याचे सगळे सोयरे नाहीत, रक्ताचे नाते नाही आहेत, ते डिस्टंट रिलेटिव्ह आहेत, म्हणजे दूरचे नातलग आहेत, ते रक्तातले नाही. नवऱ्याच्या रक्तातले नाती कोणती? आई, वडील, काका, काकू, हे रक्ताचे. तर पत्नीकडील सोयरे रक्ताच्या नात्यामध्ये येत नाहीत. या संदर्भात सुप्रीम कोर्टाचाही निकाल आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात. आणि मग ते पुढे म्हणाले की विधिमंडळ अधिवेशनात चर्चा झाली, त्यानुसार येत्या फेब्रुवारी म्हणजे 26 फेब्रुवारी या दिवशी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेण्याचीही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली असं गिरीश महाजन म्हणाले. 26 फेब्रुवारीला जे 3 किंवा 4 दिवसांचं किंवा 2 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे त्याचं प्रयोजन मराठा आरक्षण असेलच असं नाही. ते जे आरक्षण आहे ते लोकसभा निवडणुका पुढे असल्यामुळे आर्थिक लेखानुदान मांडण्यासाठी म्हणजे फुल फ्लेज बजेट मांडता येत नाही राज्य सरकारला, मग खर्च कसा भागवायचा आणि पुढचा खर्च कसा करायचा, तर त्यासाठी म्हणून जे आर्थिक लेखानुदान मांडावं लागेल त्यासाठीचं ते खरं विशेष अधिवेशन असणार आहे. पण योगायोगानं तिथे मराठा आरक्षणाची चर्चा घडवून मराठा आरक्षणाच्या संदर्भात काही नवा कायदा करायचा असेल किंवा काही ठराव करायचा असेल तर मग तेही त्या अधिवेशनात होईल अशी माहिती आत्ता तरी आहे. तेव्हा गिरीश महाजनांनी जो एक मुद्दा तू म्हटलास की सगळे सोयरे, त्यातही सोयरे सोयरे सगळेच असतात, पण मग कोणते? डिस्टंट रिलेटिव्ह आर not सोयरेज.
रक्ताच्या नात्यातले सोयरे म्हणजे बायकोकडं कुणबी प्रमाणपत्र आहे म्हणून तिची मुलंही नवरा मराठा असतानाही त्या मुलांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळतील असं नाही, किंवा नवऱ्यालाही मिळेल असं होणार नाही. आत्ता manoj jarange पाटलांची खरी कसोटी आहे की जिथं सुप्रीम कोर्टाचे दाखले आहेत, निकाल आहेत, तिथे manoj jarange पाटलांची ही जी मागणी आहे की सर्व सरसकट सोयऱ्यांना बायको जर का कुणबी असेल तर तिच्या सासरच्यांना, तिच्या मुलांना द्या, तर ती मागणी कायद्यानंही पूर्ण होत नाही असं राज्य सरकारचं सांगणं आहे. पण manoj jarange patil त्यांच्या 24 डिसेंबरच्या आंदोलनावरती ठाम आहे, ते सभा घेत आहेत, त्यांची भूमिका अधिकाधिक आक्रमक होते आहे, सरकारची कोंडी होते आहे आणि म्हणूनच कदाचित आज सरकारमधलेच एक ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ उपहासानं उपरोधिकपणे बोललेले आहेत की सरकार मनोज जरांगेंसमोर झुकलेलं आहे असं म्हणू नका, सरकार समोर manoj jarange patil झुकलेले आहेत असं म्हणा आणि आम्हाला ओबीसींना काही आता घेणं देणं नाही अशा पद्धतीची भाषा त्यांनी केलेली आहे की सरकार manoj jarange समोर झुकलेलं नाही तर manoj jarange patil हे सरकार समोर झुकलेले आहेत असं ते उपहासानं का म्हणाले ते बघूया.
मागण्या मान्य केल्या पाहिजे.
मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषणं केली ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरांगेंच्या ज्या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये. कायदे वगैरे ते जे आहेत ते अजिबात ते सांगून वेळ काढू नये. हवं तर कायदे बदलून टाका आणि ते सुप्रीम कोर्टाचे वगैरे भीती वगैरे काही घालू नये. काल ते सांगत सुप्रीम कोर्टाने नाकारलं वगैरे, सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढे आपण करून टाकायचं. हां, शेवटी सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना.
मागण्या मान्य.
आपण बघतो
सचिन, हे छगन भुजबळांचं विधान खूप महत्त्वाचं आहे. Let me correct myself. ते म्हणाले की manoj jarange पाटलांनी सरकारला वेठीस धरलेलं नाहीये, सरकारनं manoj jarange पाटलांना वेठीस धरलाय. हे ब्लंडर आहे. छगन भुजबळ ज्या उपरोधिकपणे हे सरकारला म्हणालेले आहेत की सरकारनंच manoj jarange पाटलांना वेठीस धरलाय, याचा अर्थ असा आहे की सरकारलाच मनोज जरांगेंच्या किंवा manoj jarange पाटलांच्या मागण्या पूर्ण करायच्या आहेत आणि manoj jarange patil हे बोलतायत, सरकार त्यांच्या मागे फरफटत चाललंय. फरफटत जाणं ही सरकारचीच इच्छा दिसते.
एकंदरच सरकारमधलेच मंत्री आता सरकारला चिमटे काढतायत. भुजबळांनी आधी आक्रमक भूमिका घेतली, सरकारच्या निर्णयांना विरोध केला, आता ते सरकारला टोमणे मारतायत. नेमक्या या सगळ्या वादावर सरकार स्वतः कशी सुटका करून घेतं, सरकार यात आता अडकलेलं दिसतंय, त्यातनं बाहेर कसं पडतंय, ते 24 डिसेंबरपर्यंत होतं का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. या सगळ्या विश्लेषणासाठी आणि अपडेट्ससाठी पाहत राहा Lokmat.